नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट नितीन गळवे. तर बघा, तीन वर्षीय व पाच वर्षीय लॉ सी ई टीची परीक्षा ही झालेली आहे. तर आता सर्वच विद्यार्थ्यांना प्रतीक्षा ही निकालाची लागलेली आहे. त्यानंतर लॉची जी ॲडमिशन प्रोसिजर आहे तर ते केव्हा चालू होईल या अनुषंगानं पण विद्यार्थ्यांना त्याची प्रतीक्षा लागलेली आहे किंवा त्याच्या संदर्भात माहिती जाणून घ्यायची आहे. ठीक आहे. तर सी ई टीचा जो निकाल आहे तर साधारणतः बघा, आता five year law C E टीची परीक्षा ही अठ्ठावीस एप्रिलला झाली, तर three year law C E टीची परीक्षा ही दोन आणि तीन मेला झाली. तर साधारणतः यांचा जो निकाल आहे तर साधारणतः गेल्या वेळेस पंधरा ते वीस दिवसाच्या कालावधीनंतर लागलेला, तर आत्ता पण आपण तो तेवढा कालावधी पकडूया, पंधरा ते वीस, साधारणतः वीस तारखे ते वीस ते पंचवीस तारखेपर्यंत हा जो निकाल आहे तर तो लागेल. ठीक आहे. बारावीचा जो निकाल आहे तर तो ऑलरेडी लागलेला आहे. ठीक आहे. तर आता सी ई टीचा जो निकाल आहे तर तो वीस ते पंचवीस या तारखेपर्यंत लागू शकतो आहे. ठीक आहे. आता साधारणतः आपण पाच दिवस अधिकचे धरले, पण गे साधारणतः पंधरा वीस किंवा पंचवीस ह्या दरम्यान तो लागून जाईल. ठीक आहे, त्या दिवसामध्ये. त्यानंतर बघा, ही जी प्रोसिजर आहे, आता बघा साधारणतः बारावीचा निकाल लागला त्यामुळं त्यांच्या प्रोसिजरचा काही विषय नाही, पण राहिला विषय थ्री इयरच्या विद्यार्थ्यांचा. ही जी प्रोसिजर आहे तर ती केव्हा चालू होते? साधारणतः बघा, बरेचसे विद्यार्थी ज्यांचं ग्रॅज्युएशन अगोदरच झालेलं असते, पाच वर्ष, सात वर्ष, दोन वर्ष गेल्या वर्षी, ठीक आहे. पण असे पन्नास टक्के विद्यार्थी असते जे ॲपियर असते, ज्यांचं यावर्षी लास्ट इयर असते, तर त्यांनी ही सी ई टीची परीक्षा दिलेली असते. ठीक आहे. त्यांचे जे निकाल आहे, साधारणतः परीक्षा ह्या ग्रॅज्युएशनच्या ज्या परीक्षा आहेत तर त्या साधारण मे एंडिंगपर्यंत चालत असतात. सर्वच विद्यापीठातल्या बघूया आपण, महाराष्ट्रात जेवढे विद्यापीठ आहेत तर त्या सर्व विद्यापीठाच्या अनुषंगाने हे करावं लागणार आहे. आणि साधारणतः हे निकाल लागल्यानंतर, सॉरी, ह्यांची परीक्षा तिथंपर्यंत चालणार मे एंडिंगपर्यंत, साधारणतः पंधरा जूनपर्यंत ह्यांचे निकाल लावतेत. म्हणजे लास्ट इयरचे जे निकाल आहेत तर ते लगच्या लगेच, म्हणजे बाकीच्या निकालापेक्षा बाकीच्या ज्या निकालाला जसा पंचेचाळीस दिवसाचा अवधी असतो तर तसा लास्ट इयरच्या विद्यार्थ्यांसाठी नसतो, कारण त्यांना परत कुठं पी जीला ॲडमिशन घ्यायचं असते, दुसऱ्या कोर्सेसला ॲडमिशन घ्यायचं असते, त्यामुळं तो निकाल हा लवकर लावते. साधारणतः पंधरा ते वीस तारखेपर्यंत हा निकाल लागेलच ऑल विद्यापीठातला. त्यानंतर ही जी प्रोसिजर आहे तर ते वीसच्या दरम्यान किंवा पंधरा ते वीसच्या दरम्यान चालू होईल.
ठीक आहे, म्हणजे रजिस्ट्रेशन फॉर्म त्यावेळेसच तुम्हाला ऑप्शन फॉर्म वगैरे भरायचे आहेत. तर ज्यांचं कोणाचे डॉक्युमेंट्स पण नसतील तर त्यांनी त्या कालावधीपर्यंत ती काढून घ्या. कारण ज्यांच्याकडे आता समजा कास्ट व्हॅलिडिटी नाही तर त्यावेळेस तुम्ही फॉर्म भरायच्या वेळेस ती जी पावती आहे व्हॅलिडिटीची तर ती अपलोड केली तरी पण चालेल. ठीक आहे, पण ॲडमिशन वेळेस तुम्हाला व्हॅलिडिटी असणं तुमच्याकडे गरजेचं आहे, तुम्हाला तिथं दाखवावी लागेल. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे करून घ्या. जर समजा कुणाचं काय डॉक्युमेंटचा विषय राहिला असेल तर साधारणतः पंधरा ते वीस वीस जून पकडूया, वीस जूनला हे रजिस्ट्रेशन फॉर्म चालू होतील. साधारणतः पंधरा दिवसाचा अवधी त्यांना देते देतील. साधारणतः फॉर्म भरायला पंधरा दिवसाचा कालावधी देतील. साधारणतः पाच जुलैपर्यंत हा कालावधी जाईल. त्यानंतर बघा दहा दहा दिवसाच्या फरकानं पहिला राऊंड, दुसरा राऊंड, तिसरा राऊंड, साधारणतः ॲडमिशन घ्यायचा काय दिवस असतोय, फॉर्म भरायचा काय दिवस असतोय, दहा दहा दिवसाचा गॅप देऊया. तर तेवढ्या दिवसाच्या कालावधीनंतर म्हणजे साधारणतः पंधरा जुलैच्या दरम्यान पहिली लिस्ट लागू शकते. त्याचबरोबर पंचवीस जुलै आहे, पाच ऑगस्ट आहे, तर साधारणतः आणि पंधरा ऑगस्ट साधारणतः जे कॉलेजेस आहेत ते पहिल्या राऊंडनंतरच चालू होत आहेत काय काय कॉलेजेस. पण साधारणतः हे जे कॉलेजेस आहेत तर हे तुमचे पाच ऑगस्ट किंवा ऑगस्ट फर्स्ट वीकमध्ये हे चालू होतील. ठीक आहे, ऑगस्ट फर्स्ट वीकमध्ये किंवा सेकंड वीकमध्ये, कारण तिन्ही जे हे झाले थोडक्यात राऊंड झाले त्या तिन्ही किंवा आता कधी कधी ते दोन पण होते. लास्टचा जो राऊंड आहे तर तो स्पॉट राऊंड घेतात. ठीक आहे, तर तेही समजून घ्या, कधी तीन असतात कधी दोन असतात. ठीक आहे, तर ह्या दोन्ही राऊंडच्या अनुषंगानं ही ही झाल्यानंतर तुमचं कॉलेज वगैरे सुरुवात होईल. तर अशा पद्धतीनं साधारणतः वीस तारखेच्या दरम्यान, वीस ते पंचवीस तारखेच्या दरम्यान निकाल लागू शकतो. त्यानंतर जोपर्यंत सगळ्या विद्यापीठातील विद्यार्थ्यांचे ग्रॅज्युएशनच्या लास्ट इयरच्या विद्यार्थ्यांचे निकाल लागत नाहीत तोपर्यंत ही रजिस्ट्रेशन प्रोसिजर चालू होणार नाही. ही रजिस्ट्रेशन प्रोसिजर साधारणतः पंधरा दिवस असते. त्यानंतर तुमची लिस्ट लागेल. पहिली लिस्ट लागल्यानंतर दुसरी लिस्ट दहा दिवसाच्या फरकानं लागेल. ठीक आहे, अशा पद्धतीने ही जी प्रोसिजर आहे तर ती चालणार आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लॉ सी ई टीबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास खालील नंबरवर संपर्क करा. तसेच हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you very.